महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह निमित्ताने शिवलीला अमृत ग्रंथाची भव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. गंगापूर कमळापूर येथील शिवपार्क शिवशंकर कॉलनी येथील गेल्या 5 वर्षांपासून परमपूज्य महंत गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने हरिभक्तपरायण प्रकाशनंद गिरीजी महाराज यांची पेरणी चालत आलेला महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण कथा संगीतमय श्री शिव महापुराण कथाकार व कथाव्यास हरिभक्तपरायण उषाताई नाशिककर यांच्या अमृतवाणीमधून शिव महापुराण कथेचे समारोप व शिवलीलामृत पारायण सोहळा हरिभक्तपरायण राजाराम महाराज व सौ वर्षा अविनाश दापके महाशिवरात्री निमित्त शिव महापुराण कथेची सांगता झाल्यानंतर महादेव मंदिर ते शिवपार्क व शिवशंकर कॉलनी व साई समृद्धी नगर, विठ्ठल वाटिका व ओम साई नगर ते महादेव मंदिर आजूबाजूला सर्व परिसरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये आजूबाजूच्या परिसरातील सर्व भजनी मंडळ, शिवभक्त व बालगोपाल व महिला मंडळ या मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहाने पावली व फुगडीचा आनंद घेतला आणि अशा अनेक अभंगांवर त्यांनी महाराजांच्या अमृतवाणीमधून आनंद घेतला आहे. तसेच परिसरातील सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. आयोजक महादेव मंदिर कमळापूर, आपले नम्र शिवपार्क, शिवशंकर कॉलनी, विठ्ठल वाटिका, साई समृद्धीनगर, ओम साईनगर, हरिओम नगर व समस्त कमळापूर व रांजणगाव, शेपू, छत्रपती संभाजीनगर. MaharashtraLokNews साठी उपसंपादक योगेश पाटील निकम.